जनतेचा खराखुरा जनसेवक म्हणजे निपाणी मतदारसंघाचे युवा नेतृत्व. निपाणी मतदारसंघाचे भविष्यातील आमदार म्हणून श्री उत्तमदादा पाटील यांनाच निपाणी मतदारसंघातील तमाम जनतेची पसंती. महापुराचे संकट असो, कोरोनाचे संकट असो किंवा अन्य कोणतीही आपत्ती असो, निपाणी मतदारसंघातील जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर असणारा असा हा तरुण तडफदार, जिद्दी, गोरगरिबांचा दाता, जातीभेद पक्षभेद न मानणारा, गरीब श्रीमंत असा भेदभाव न करणारा, निपाणी मतदारसंघातील जनतेच्या गळ्यातील ताईत अशा या जनसेवकाला आमचा मानाचा मुजरा, असे गौरवोद्गार काढून मानकापूरचे युवा कार्यकर्ते श्री सचिन बेडकिहाळे यांनी बोरगावचे श्री उत्तमदादा पाटील यांच्या कार्याला सलाम केला. निमित्त होतं सध्या महापुराच्या संकटाने ग्रासलेल्या जनतेला आधार देत मदतीचा हात देऊन उत्तमदादा पाटील यांनी आज कारदगा बारवाड मांगुर हुन्नरगी कुन्नूर भोज परिसराला भेट देऊन महापुराच्या संकटात असलेल्या जनतेला आधार दिला. महापुराच्या संकटात असलेल्या जनतेला मी स्वतः व अरिहंत उद्योग समूह कायम तुमच्या पाठीशी आहे, असं अभिवचन दिलं. यावेळी उत्तमदादांच्या समवेत ग्रामपंचायत सदस्य विलास पाटील, रवींद्र मगदूम, चेतन चेंडके, माणिक साबळे, रामचंद्र शेळके, राजू कोळी, संतोष कोळी, राजेंद्र करडे, प्रसाद मगदूम, वैभव चेंडके, सर्जेराव पाटील तसेच नागरिक व इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.